मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अमोल काळे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमध्ये निधन झाले. ते 47 वर्षांचे होते. अमोल काळे त्यांच्या मित्रपरिवारासह ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषकाचे सामने पाहण्यासाठी न्यूयॉर्क दौऱ्यावर गेले होते. त्यांनी भारत आणि पाकिस्तान संघामधला काल खेळवण्यात आलेला सामनाही पाहिल्याची माहिती समोर येते. अमोल काळे यांचा आपण परिचय करून घेतोय. मुंबई क्रिकेटची एक मोठी हानी त्यांच्या निधनाने झालेली आहे. अमोल काळे ऑक्टोबर 2022 पासून MCA Mumbai cricket असोसिएशनचे अध्यक्ष, त्या आधी ते 3 वर्ष उपाध्यक्ष होते. अमोल काळे यांची अल्पावधीत मुंबई क्रिकेटच्या कारभारावर घट्ट पकड बसली होती. त्यांनी जम बसवलेला होता. अमोल काळेंच्या कामातल्या धडाडीची कार्यकर्त्यांकडून प्रशंसा ही वेळोवेळी करण्यात आली. वानखेडे स्टेडियम MCA कार्यालयाचं प्राधान्याने नूतनीकरण यामध्ये त्यांनी मोलाचा वाटा उचलला. मुंबई क्रिकेटमध्ये नवनव्या कल्पक योजना राबवण्याचा सातत्याने त्यांचा प्रयत्न असायचा. MCA पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कामांना वेग देणं ही त्यांची हातोटी होती. MCAच्या निवड समिती सदस्यांना कामामध्ये स्वातंत्र्य त्यांनी दिलेलं होतं. अमोल काळेंच्या कारकिर्दीत मुंबईला गेल्या मोसमामध्ये 7 विजेतेपदं पटकवता आली होती. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या संदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहू.
अमेरिकेच्या दौऱ्यावर असताना अमोल काळे त्यांचं अचानक दुःखद निधन झालं. त्यांचं वय पण कमी होतं. त्यांना मॅसिव्ह अटॅक आला असं समजतंय. पूर्ण बाकीची माहिती मी आता घ्यायचा प्रयत्न करतोय, परंतु अलीकडच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांचे अतिशय जवळचे सहकारी म्हणून अलीकडच्या काळात त्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली होती. सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारं एक व्यक्तिमत्व म्हणून अमोलची ओळख उभ्या सगळ्यांच्या मित्रपरिवारांच्या मध्ये होती. मी त्याच्या दुःखद निधनाबद्दल भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.